कोणाचा मतलब नाही आम्हाला.
नाही. चालू का?
आम्हाला आमच्या कास्तकाराच्या मालाले भाव पाहिजे.
भाव आणि सावनेर
हा, आणि काही याईनं काही ठेकेदार याईनं काही ठेकेदारी घेतली नाही आहे काँग्रेसवाल्यानं आणि BJP वाल्यानं. मग इतर समाजाचा आमदार झाला नाही पाहिजे का? इथं
झाला.
त्यांचे खानदानच चालत.
झालाच पाहिजे ना. का
समाज म्हणजे नाही, व्यक्ती माणूस पाहिजे समाजाचा.
का समाजाचा माणूस व्यक्ती कार्यकर्ता पाहिजे ना.
कार्यकर्ता. हा, काम करणारा.
कार्यकर्ता करा, काम करा, सर्व करा. आमची काहीच कास्तकाराची व्यथा नाही, आमची कास्तकाराची एकच आहे का हे बाकीचं बंद करून आमच्या कास्तकाराच्या मालाला भाव द्या तुम्ही. आम्हाला काही नाही, मजुराले पोचतो आम्ही, सर्वाले पोचतो. तीनशे रुपये भेटायचे साडेतीनशे देतो मजुराले, चारशे रुपये रोज देतो आम्ही. हे लेवडीचं काही ॲटमच बंद करा प्रत्येक सरकार सरकारानं. आमची हात जोडून प्रत्येक सरकारला विनंती आहे. आणि आजपर्यंत आमच्या सार्वजनिक सावनेर निर्वाचन क्षेत्राचा काहीच विकास झालेला नाही.
विकास झाला नाही.
हा, काहीच विकास झाला नाही. आता फक्त विकास पुरुष आलाय.
नाही इथं इंजिनिअरिंग कॉलेज नाही, दवाखाना इथं काही हे झालं, आपत्ती झाली झालं
आता खरंच लोकांना विचार करा ना, काहीच
सूत सूतगिरणी आहे, तीन तीन हजार रुपयाचे
तर नागपूर झालं.
काही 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 नाही.
फक्त हे आहे.
तीन हजार पाच ना सहा हजार रुपये महिना भेटून झाला लोकांना.
हा, युपी
का करत आहे
का
बिहारी इथे
का
का करत हा?
कामाले आहे.
हो का?
म्हणून सर्व लोकांनी
कोण आहे माझ्या माळेगावातले? किती लोक आहे कामाले?
सावनेरचा विकास काहीच नाही झाला. वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष झाली, काहीच विकास नाही.
काहीच नाही ना, काहीच विकास नाही ना. कोणता विकास आहे?
फक्त का रेती घाटवालेले त्याले पोचले, ते बारवाले, सट्टेवाले यायले पोचले फक्त, बाकी बस, कुणाला नाही पोचले.
हा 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 अनलाजवाले बाकी कोणाला पोचले आहे? बाकी तेवढेच तर आहे, बाकी दुसरे काहीच नाही आहे. कास्तकाराचा मरून झाला, बाकी मरून झाले, बाकी काहीच विकास नाही आहे.
हो
म्हणून विकास करा, विकास पुरुषाला निवडून द्या.
बस.
आमचे भाऊसाहेब आहे निवडून, आरक्षणवादी आघाडीचे सामाजिक न्याय करता परिवर्तन लाट राजेश भाऊ श्रीरामजी श्रीखंडे, लाडका भाऊ आमचावाला. आज नाही उद्या त्यांचा चान्स येणार आहे. समाजातल्या सर्व लोकांनी त्यांनी मदत करावी. माळी समाजातल्या लोकांनी सर्वांनी मदत करावी, इतर समाजाची मदत करावी आणि आपल्या इतर समाजाचा येत्या पाच वर्षांनी आमदार निवडून ये याची मेहनत करावी.
आणि नमस्कार.
भाऊ नुसतं माळे.